प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार योगिता संदेश माने यांचा उमेदवारी अर्ज दाखल. खोपोली नगरपरिषद हद्दीत निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असल्याचे दिसून येत आहे. राजकीय पक्षात दररोज प्रवेश होताना पाहण्यास मिळत असून नाराज झालेले अनेक कार्यकर्ते रातोरात पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहेत. अशातच खोपोली नगरपरिषद निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा एक दिवस राहिला आहे. त्यामुळे इतर पक्ष व अपक्ष उमेदवार यांनी आपले उमेदवारी भरले आहेत. खोपोली प्रभाग क्रमांक 2 मधील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या महिला उमेदवार योगिता संदेश माने यांनी देखील मोठे शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार योगिता संदेश माने यांचे पती संदेश माने यांचे आपल्या प्रभागात मोठे वर्चस्व आहे. त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने या प्रभागात आहे. त्यांनी आपल्या प्रभागाचा विकास याबाबतच नेहमी विचार व प्रयत्न केले आहेत. सदरील निवडणुकीत कोणतेही राजकारण न करता फक्त आणि फक्त समाजकारण करण्यासाठी आपण निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार योगिता संदेश माने यांनी सुद्धा आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी सर्व मतदारांनी भरघोस मतांनी निवडून द्यावे अशी मतदारांना विनंती केली आहे.
नमस्कार, मी योगिता संदेश माने. आज प्रभाग क्रमांक 2 मधून सर्वसाधारण महिला उमेदवारीसाठी अर्ज दाखल करणार आहे. तरी माझ्या जनतेचा मला पूर्ण सपोर्ट आहे, त्यामुळे मी आज उमेदवारी म्हणून अर्ज दाखल करत सांगेन की त्यांचा मला आता जसा सपोर्ट आहे तसा अजूनपर्यंत पूर्ण होईपर्यंत सपोर्ट असावा आणि मला त्यांनी भरघोस मताने निवडून द्यावं, हीच माझी त्यांच्याकडे नम्र विनंती.